अयोध्येसाठी 1500 रामभक्त झाले रवाना. खासदार सुनील मेंढे यांच्या संकल्पनेतून रामदर्शन. आघाडीला खासदार सुनील मेंढे यांनी दाखवली हिरवी झेंडी. अयोध्येतील श्रीराम प्रभूच्या दर्शनासाठी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील जवळपास 1500 रामभक्त आणि कारसेवकांचा जत्था रवाना झाला. कारसेवकांचे बलिदान व सर्व रामभक्तांचे सहकार्य यामुळे रामलला जन्मस्थळी विराजमान झालेले आहेत. अयोध्या येथे नेत्रदीपक अशा नवनिर्मित भव्य श्रीरामाचे मंदिर तयार झाल्यानंतर प्रत्येकाला रामललाच्या दर्शनाची ओढ लागली आहे. शरयू नदीच्या तीरावरील रामजन्मभूमीत जाऊन रामललाचे, प्रभू श्रीरामाचे दर्शन घेण्याच्या भावनेनं प्रत्येकजण व्याकुळ झाला आहे. खासदार सुनील मेंढे यांनी पुढाकार घेत भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील महिला, पुरुष रामभक्तांसाठी आणि कारसेवकांसाठी अयोध्येतील श्रीरामांच्या दर्शनाचा योग जुळवून आणला आहे. गोंदिया आणि भंडारा या रेल्वे स्थानकावरून दोन्ही जिल्ह्यातील जवळपास 1500 रामभक्त, पदाधिकारी व कारसेवक अयोध्येसाठी विशेष रेल्वेद्वारे निघाले आहेत. भंडारा आणि गोंदियाच्या वेगवेगळ्या तालुक्यांमधील हे रामभक्त रेल्वे स्थानकावर एकत्र येऊन जय श्रीरामच्या जयघोषात प्रवासासाठी रवाना झाले. या विशेष आस्था गाडीला खासदार सुनील मेंढे यांनी झेंडी दाखवून रवाना केले.
मगर उन लोगों को रामलला के दर्शन प्रत्यक्ष रूप से इस भव्य दिव्य मंदिर में प्राप्त नहीं हो पाए, जो सौभाग्य आप लोगों को प्राप्त हुआ है।
आम्हाला म्हणजे सुरुवातीपासून आमच्या गावापासून, आमचं गाव आहे तिरोडा, तिरोडापासूनच आम्हाला उत्तम व्यवस्था लाभलेली आहे. म्हणजे आम्हाला बसचा पण प्रवास एकदम सुखकर झाला. तिथून यायला पण स्टेशनपर्यंत काहीच त्रास झालेला नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा इथे स्टेशनला आलो तेव्हा सगळे म्हणजे आधार कार्ड वगैरे वगैरे सगळे चेकअप झाले आणि त्याच्यानंतर सरांचं भाषण झालं आणि भाषणानंतर लगेच आम्ही बोगीमध्ये आलो आपल्या रेल्वेच्या. आणि तिथं उत्तम व्यवस्था आहे बसायची वगैरे सगळी, काही कमी नाही आहे. नाश्ता वगैरे सगळा आम्हाला त्यांच्याकडून सगळी व्यवस्था पुरवली आहे.
Bureau report, SBN Marathi, Gondia, Bhandara, सोबत संकेत पवार.